Hello everyone. Welcome to Marathi Shlokvani.
मुलांनो, आज आपण एक असा सुंदर श्लोक ऐकणार आहोत जो तुम्हाला चांगला माणूस बनवतो. चला तर मग हा श्लोक हळूहळू आणि प्रेमाने म्हणूया. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. मुलांनो, या श्लोकाचा अर्थ असा आहे, सगळे लोक आनंदी राहोत, सगळे लोक निरोगी राहोत, सगळ्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडोत आणि कुणालाही कधीही दुःख येऊ नये. हा श्लोक आपल्याला सगळ्यांवर प्रेम करायला शिकवतो. मुलांनो, जेव्हा आपण फक्त स्वतःसाठी नाही तर सगळ्यांसाठी चांगलं मागतो, तेव्हा आपलं मन खूप शांत आणि खूप आनंदी होतं. मुलांनो, या श्लोकाची पूर्ण सुंदर गोष्ट यूट्यूबवर आहे. marathi shlok vani चॅनलला नक्की भेट द्या.
marathi shlok vani subscribe करा.